मैत्रिणींनो, प्रत्येकाच्या आवडीचा पदार्थ दिवाळी फराळातला कोणता तर ती चकली. आणि मी गावी आले आणि गावी बघा भरपूर प्रमाणात चकली बनवली, ती ही भाजणीची चकली आहे बरं का. चकलीची भाजणी बनवण्याची सासूबाईंची पद्धत आणि त्या पद्धतीने त्यांची जी चकली बनवण्याची पद्धत आहे तीही त्यांची आहे बरं का. खुसखुशीत आहे, तितकीच कमी तेलकट आहे आणि खमंग चवीची ही चकली. हे बघा, तोंडात टाकताच विरघळेल इतकी ती खुसखुशी झालेली आहे. चकलीची भाजणी कशी बनवायची त्याचं जे प्रमाण आहे मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, कारण मी गावी आली तोपर्यंत चकलीची भाजणी आहे ती बनवून तयार होती आणि आज आम्ही चकल्या बनवतो. त्यासाठी साधारणतः 2.5 लिटर पाणी त्यामध्ये ओतलेलं आहे आणि हा चकली मसाला त्यामध्ये घातलेला आहे. 1 किलो, आज आम्ही 2 किलो भाजणीची चकली बनवतो आहे आणि त्यासाठी हे 2 पुडे यामध्ये आम्ही घालणार आहे. चकलीसाठीचा लागणारा मसाला हा विकतचाच वापरलेला आहे. मैत्रिणींनो, प्रत्येक ठिकाणी प्रत्येकाच्या पद्धती ज्या आहेत ते वेगळ्या आहेत पदार्थ बनवायच्या. मी ज्यावेळी चकली बनवत असते त्यावेळी मसाले मी घरचेच वापरते, परंतु सासूबाई नेहमी विकतचं जे चकलीचा मसाला आहे ना त्या वापरतात, परंतु चव खूप छान आहे. आणि आता त्यामध्ये लाल तिखट घातलेलं आहे, थोडासा ओवा घातला, तीळ घातलेले आहेत आणि लाल तिखट घातलं आणि चवीनुसार त्यामध्ये मीठ घातलेलं आहे. 1 चमचा हळद घातली आणि चकलीची भाजणी ज्यावेळी बनवत असताना त्यावेळी पण धने जिरे वगैरे घातलेले होते. गावाकडे कसं फराळ जास्त प्रमाणात बनवला जातो तसं आमच्याही घरी ना जास्त प्रमाणात फराळ बनवला जातो. हे तीळ, सफेद तीळ म्हणजे त्यामध्ये ॲड केलेत बघा. आणि ही चकलीची भाजणी मैत्रीण बघा, खूप सारी अशी चकलीची भाजणी केली आहे बघा, अगदी बारीक अशी दळून आणलेली आहे. आम्ही तिघीजणी मिळून ना ही चकली बनवायचं आज प्लॅन केलेला. आणि बघा, आणि गावाकडं कसं वाटीचं वगैरे प्रमाण नसतंय बघा. पूर्वीच्या काळी हे मापटं, याला मापटं म्हणतात आणि या मापट्याच्या अंदाजाने सर्व पदार्थ बनवले जायचे. कोणताही पदार्थ मोजायचा झाला म्हटलं की या मापट्याने मोजला जायचा. किलोचं वगैरे प्रमाण आता आपण बघतो किलोमध्ये किंवा वाटीचं प्रमाण, तसं हे वाटीचं वगैरे प्रमाण नसतंय बघा. पूर्वी लोक असे ना मापट्याच्या अंदाजाने करायचे. तसं 3 मापटी पीठ त्यांनी मोजून घेतलेलं आहे आणि इकडे पाणी गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. यामध्ये आपल्याला 2 चमचे तेल घालायचं आहे. खुसखुशीत चकलीसाठी ना असे मोठे 2 चमचे त्यामध्ये तेल ॲड केलेलं आहे. या पाण्याला छान अशी उकळी येऊ द्यायची आणि पटकन उकळी यावी म्हणून असं परातवरती झाकून ठेवलेली आहे आणि छान अशी उकळी आलेली आहे. उकळी आल्यानंतर गॅस बंद करणार आहे आणि यामध्ये चकलीची जी भाजणी आहे म्हणजे जे पीठ आहे ते यामध्ये वैरून घेणार आहे. मोबाईल मी हातामध्ये पकडला होता, जाऊबाईंचं पीठ वैराचं काम चालू होतं, सासूबाईंनी मोजून दिलं होतं. आणि हे बघा, अशा पद्धतीने पीठ म्हणजे गॅस बंद केलेला आहे, पातेलं खाली उतरून घेतलेलं आहे आणि यामध्ये आता पीठ वैरून घेणार आहे. 3 मापटी पीठ अंदाजे यामध्ये ॲड करायचं आहे बघा, म्हणजे मोजून करायचं आहे पण अगदी अचूक प्रमाण आहे. म्हणजेच 2 किलो पीठ यामध्ये ॲड केलं, छान असं मिक्स केलं, झाकण ठेवलेलं आहे आणि आता नंतर 15-20 मिनिटासाठी झाकण ठेवून साईडला ठेवलं. आणि ही बघा चकलीची भाजणी जी बनवलेली ती अजून शिल्लक आहे. आता मला जाताना थोडेसे देणार आहेत, म्हणजे मी थोडे घेऊन जाईन, नंतर त्याच्या चकल्या बनवेन. पातेल्यातलं थोडंसं पीठ आहे जे वैरून घेतलेलं ते एका परातीमध्ये घेतलेलं आहे बघा. आणि आता त्या गरज वाटली तर थोडंसं पाणी घेणार आहेत. पाणी गरम घेतलेलं आहे या पातेल्यामध्ये आणि पीठ छान असं मळून घेणार आहेत. पिठाचा छान एकसारखा एकजीव करून घेतला. अशा पद्धतीने आमच्याकडे याला शेवगा म्हणते. त्या शेवग्यामध्ये पीठ भरून घेतलं, खाली चकती जी घातलेली आहे ती चकली चकती आहे. आणि इथे जे माझं काम चालू आहे ते चकल्या बनवायचं. गावाकडे आलं की कसं सगळे एकत्र जमतो ना, त्यामुळे प्रत्येकजण एक एक काम करतं आणि ते कामं जे आहे ते पटकन होतात. सासूबाईंनी शेवग्यामध्ये पीठ भरून दिलं, मी चकल्या पाडल्या आणि माझ्या जाऊबाईंनी जे आहेत ते चकल्या तळून घेतलेल्या आहेत. अर्ध्या तासाच्या आत आम्ही 2 किलो भाजणीच्या पिठाच्या चकल्या बनवल्या आणि त्या पटकनही झालेल्या आहेत बघा. आणि न तुटणाऱ्या आणि तेलामध्ये न पसरणाऱ्या या चकल्या बनवलेल्या आहेत. चकलीला छान असे काटे पडलेले आहेत, अगदी काटेरी खुसखुशीत खमंग चवीची चकली मैत्रिणींनो झालेली. भाजणीची चकली म्हणलं की चकलीला चव खूप छान असते बघा. हा आमचा दिवाळीचा खराखुरा फराळ म्हटलं तरी चालेल. मी खूप सारे व्हिडिओ अपलोड केले परंतु वाटीच्या प्रमाणात अगदी कमी क्वांटिटीमध्ये, पण गावाकडे आलं की असं जास्त प्रमाणात बनवावं लागतं आणि प्रत्येक दिवाळीला मी गावाकडे असतेच. मी चकल्या पाडून घेतलेल्या आहेत. गॅसवरती तेल जे आहे ते गरम करण्यासाठीही ठेवलेलं आहे. आता आपण गरम तेलामध्ये चकल्या तळून घेऊया. तेल गरम झालं की उलटण्यावरती अशी चकली घ्यायची. आता मी थोड्याशा आकारानं मोठ्या बनवलेत बरं का, आणि गरम तेलामध्ये तळण्यासाठी सोडायचे आहे. तेल गरम झालेलं आहे आणि या चकल्या हाय फ्लेमवरती तळून घ्यायच्या. चकली थोडीशी सेट झाली तेलामध्ये की मिडियम फ्लेमवरती तळून घ्यायच्या. मैत्रिणींनो, तेलामध्ये पसरत नाहीत, तेलामध्ये विरघळत नाहीत, कमी तेलकट होतात आणि तितक्याच त्या खुसखुशीत होतात बरं का. मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये चकलीच्या भाजणीचं जे प्रमाण आहे ते देते, तर तुम्ही नक्की चेक करा. आता बऱ्याच मैत्रिणींची दिवाळी करून झाली असेल, परंतु हा व्हिडिओ नक्की पहा आणि पुढच्या दिवाळीला किंवा कधी तुम्ही जर चकली बनवणार असाल तर या पद्धतीने नक्की बनवा. आणि चकली ज्यावेळी तेलामध्ये सोडली ना त्यावेळी जो फेस आहे तो ज्यावेळी कमी होतो त्यावेळी बाजू पलटून घ्यायची आणि पूर्णपणे ज्यावेळी फेस आहे तो पूर्णपणे कमी होतो त्यावेळी चकली तळली की एका प्लेटमध्ये काढून घ्यायची. आता प्लेट वगैरे काही नाही, कारण भरपूर क्वांटिटीमध्ये अशी चकली बनवलेली आहे बघा. चकल्या तळून झालेत बघा. मी आता एका प्लेटमध्ये काढून घेते.
हे बघा, छान अशा चकल्या झालेल्या आहेत. तुम्हाला दाखवते बघा, काटेरी, कमी तेलकट आणि खुसखुशीत अशा या चकल्या तयार झालेल्या आहेत. सर्व पिठाच्या चकल्या आम्ही याच पद्धतीने बनवून घेतलेल्या आहेत आणि तुम्हाला मी दाखवते की 2 किलोच्या चकल्या किती झालेल्या आहेत. तोपर्यंत मी व्हिडिओज हे बघा इथं दाखवलेले आहेत किती खुसखुशीत झालेले आहेत. पण या गरम असताना दाखवलं, आता थंड झाल्यानंतर तुम्हाला मी दाखवते. खूप साऱ्या अशा 2 किलो पिठाच्या एवढ्या चकल्या झाल्यात आणि अगदी एकसारख्या झालेल्या आहेत, कुठेही तुटलेल्या नाहीत बघा. आणि तितक्याच खुसखुशीत अशा झालेल्या आहेत. आणि चकलीला काटे बघा किती पडलेत, अगदी काटेरी असे चकली झालेली आहे. कमी तेलकट आहेत आणि खुसखुशीत अशा चकल्या झाल्या आहेत. एका हातामध्ये माझा मोबाईल होता आणि एका हातानेच तुम्हाला मी दाखवलेले आहे, परंतु खरं सांगायचं माझ्या मैत्रिणी खूप छान अशा चकल्या झालेल्या आहेत.